स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जी खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन याची यादी आहे ती कशा प्रकारे चेक करायची आणि ती यादी चेक करताना जर तुम्ही तुमचा आधार नंबर टाकला आणि टाकल्याच्या नंतर जर असा मेसेज आला की your U I D service is not found, please try again, तर तुम्हाला काय करायचं आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया आणि माहिती पाहूया याविषयी. तर आता मी इथे या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला या वेबसाईटवर येऊन जायचं आहे, ही तुम्ही पाहू शकता. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला हे तिसरा जो पर्याय आहे फार्मर सर्च याच्यावर याच्यावरती जायचं आहे. फार्मर सर्च याच्यावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही जर तुम्ही जर हा पहिल्या वेळेस आधार नंबर जर टाकला तरच तुम्हाला असं येईल, असा मेसेज येईल की your I D service is not found, please try again. आता आपण काय केलेलं आहे, तो आल्याच्या नंतर देखील पुन्हा पुन्हा प्रयत्न करून पाहिलेला आहे. तुम्हालाही जर ही अडचण येत असेल तर तुम्ही काय करा, तीन ते चार वेळेस किंवा पाच वेळेस हा आधार नंबर पुन्हा पुन्हा टाकून पुन्हा पुन्हा get O T P for Aadhaar याच्यावर क्लिक करीत राहा. तुम्ही ज्यावेळेस तीन ते चार वेळेस याच्यावर क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला देखील तुमचा ओ टी पी जो आहे तो फाउंड होईल आणि तुमचंही गेट ओ टी पी म्हणून असं तुम्हाला देखील ऑप्शन येईल. तर आता मी तुम्हाला आप आधार नंबर जो आहे तो टाकून दाखवतो कशा प्रकारे आपल्याला पण ओ टी पीचा ऑप्शन मिळतंय. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण आपला आधार नंबर टाकूयात. तर हे तुम्ही पाहू शकता आता आपण आपला आधार नंबर इथे टाकलेला आहे. आता आपण get O T P for Aadhaar verification याच्यावरती क्लिक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता आता आपलं O T P successfully send to mobile अशा प्रकारचं ऑप्शन आलेलं आहे. जेव्हा मी सुरुवातीला हे ऑप्शन उघडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस माझंही अशाच प्रकारे येत होतं आधार नंबर टाकल्याच्या नंतर की your U I D service is is not a found. तर मग मी काय केलं की हाच नंबर जो आहे तो पाच सहा वेळेस टाकून पाहिला. ज्यावेळेस मी पाच सहा वेळेच्या नंतर ट्राय केलं त्यावेळेस माझा देखील अशा प्रकारे सक्सेसफुल झाला. तुम्हाला देखील अशी अडचण येत असेल तर तुम्ही देखील असाच नंबर तीन चार वेळेस टाका, पहिल्याच प्रयत्नात थकू नका. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा ओ टी पी जो आहे तो मिळेल. आता आपल्याला ओ टी पी मिळालेला आहे. आता आपण ओ टी पी टाकूया आणि आपली यादी पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण आपला ओ टी पी जो आहे तो इथे टाकलेला आहे. तर आता आपण व्हेरीफाय ओ टी पी for इथे क्लिक करूया. तर आता हे तर इथे तुम्ही पाहू शकता आधार व्हेरिफिकेशन is successfully. तर ओके, आता आपण ओकेवर हे करूया. तर इथे पाहू शकता इथे आलेले डिव्हिजन. आता आपल्याला आपलं डिव्हिजन जे काही असेल ते सिलेक्ट करून द्यायचं आहे. तर चला मग आता आपण सिलेक्ट करूया. तर आपलं आहे छत्रपती संभाजीनगर, आपण हे सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट आपण आपला सिलेक्ट करूया. म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे तुमचा डिस्ट्रिक्ट जो असेल तो तुम्हाला सिलेक्ट जो आहे तो करून घ्यायचा आहे. तालुका, तुमचा जो काही तालुका असेल तो तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे आणि तुमचं जे काही गाव असेल ते देखील तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ते टाकून द्यायचं आहे.
आता आपण सर्च करूया. तर येथे तुम्ही पाहू शकता, आपण सर्च केल्याच्या नंतर याच्यामध्ये यादी जी आहे ती संपूर्ण आलेली आहे आणि तुम्ही अशा प्रकारे यादी जी आहे ती चेक करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता भरपूर असे पेजेस आहेत की तुमचं देखील याच्यामध्ये नाव आलेलं नाही, आलेलं आहे की नाही, आणि जर आलेलं असेल तर तुम्हाला किती रक्कम जी आहे ती मिळालेली आहे, किती हेक्टरला, याविषयीची देखील माहिती याच्यात दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची खरीप हंगामाची यादी जी आहे ती चेक करू शकता आणि जे जो तुम्हाला प्रॉब्लेम येतोय तो देखील तुम्ही अशा प्रकारे सॉल्व्ह जो आहे तो करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.